नमस्कार, जय शिव मित्रांनो, मी Yogeshwar katenge. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. मी आज अड्याळ पवनीला आलो आहो, तर तुम्ही बघू शकता.
चंडिका मंदिर.
तुम्ही या चंडिकाचं देवस्थान मंदिर आहे.
हा.
हा म्हणजे कसं काय याची माहिती तुम्ही सांगा.
माहिती म्हणजे हे आहे, हे मोर पंथातल्या काळातली आहे. याचा काही इतिहास नाही. आता इतिहास बी असेल पण तेव्हा काही आपल्याला कल्पना नाही. प्राचीन म्हणजे पवन काळाच्या राजाच्या पहिलेच मंदिर आहे. इथं फक्त हरचंद्रजी बावनकर म्हणजे माझे वडील, त्यांनी इथला हिसाब आपल्या हाती घेतलं आणि त्यांनीच ते रजिस्ट्रेशन केलं आहे इथले.
तुमचं नाव काय?
आनंदराव बावनकर, हरिश्चंद्रजी बावनकर. हा सभा मंडप काहीच नव्हता त्यावेळेस. प्राचीन मंदिर आहे. इथे फक्त आम्ही म्हणजे ताडपत्रा झाकून असा त्यावेळेस नवरात्रामध्ये करत होता.
मित्रांनो, हा मंदिर आहे चंडिका मंदिर, अड्याळ पवनी मधला चंडिका मंदिर. मी आता आज आलो आहे इथं. हे बघा मित्रांनो, चंडिका माताचं मंदिर जो आहे. बघा मित्रांनो, नंदी बैल आहे. हे पाहा लागू आपण.
लड़कियां.
नाही.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजलाशा, तिच्यापासून थोडी थोडी पाशा, अंबे तुझ वाचूनी भरपूर वेदाशा, नरहरी तल्लीन झाला, श्रीहरी तल्लीन झाला, पद पंकज नेता. जय देवी जय देवी जय देवी सुवरी सर्वदे सुवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वदे सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी. ओवाडा ओवाडा माझ्या सिंदूराना, माझ्या सावळा राना, माझ्या कटवाच्या, माझ्या कटवाच्या ज्योती प्रकाशला राना. निरंकार निर्गुण आकारायानी, हरे आकारायानी, सर्व कन्या सखा, सर्व कन्या सखा.
मैं खड़ा नहीं जो लाता है।
नरहरी तल्लीन झाला, श्रीहरी तल्लीन झाला, पद पंकज नेता. जय देवी जय देवी जय देवी सुवरी सर्वदे सुवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वदे सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी. ओवाडा ओवाडा माझ्या सिंदूराना, माझ्या सावळा राना, माझ्या कटवाच्या, माझ्या कटवाच्या ज्योती प्रकाशला राना. निरंकार निर्गुण आकारायानी, हरे आकारायानी, सर्व कन्या सखा, सर्व कन्या सखा.
मैं खड़ा
नवशिक्या दरवाजे आरुष बघाऊ. आकाराला तुका म्हणे बा, तुका म्हणे बा, माझ्या कैवारू बाबा. झाला हो रुक्माई आता हरिला ओवाळू, आता हरिला ओवाळू. बायका शिकणे, बायका शिकणे, गोपाळू गोपाळू. आता हो दीनानाथा हो, तुमच्या चरणी माझी माता हो. हो दीनाबंधू हो, राम राम जय जय विठ्ठल.
पूर्ण देवादेवतींच्या जे देव आहेत आपले, पूर्ण इथं मूर्ती आहे, पूर्ण देवाचं माझ्या मागे बघू शकता तुम्ही, बघा. पूर्ण भिंतीला, मंदिराला पूर्ण देवांच्या मूर्ती आहेत. बघू शकता. दाखव, दाखव. बघा मित्रांनो, हा मंदिर आहे अड्याळ पवनी ह्या ठिकाणी. किती सुंदर मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर मंदिर. तर मित्रांनो, तुम्हाला कशा प्रकारे वाटला, लाईक करा. जर नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये लिहा का. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.